श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. स्वामी माऊलींनी हा पाठवलेला संदेश काही नुसताच संदेश नसून तुमच्यासाठी एक संकेत आहे. तुमच्या आयुष्यात आता काय उजागर होणार आहे, तुम्ही कशाची प्राप्ती करणार आहात, तुम्हाला कोणते आशीर्वाद दिले जाणार आहेत, हे पाहण्यासाठी हा संदेश संपूर्ण ऐकावा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. देव कृपाळू आहे, दयाळू आहे, याचा अनुभव तुला लवकरच मिळणार आहे. तू केलेले चांगले कर्म फळाला येणार आहे. तुम्ही जो काही देवाचा धावा करता, देवाकडे विनंती करता, तर त्याच दिशेने तुमच्यासाठी ते आशीर्वाद, ते चमत्कार येत आहेत. स्वामी माऊलीच्या दिव्य शक्तीने हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. याला शेवटपर्यंत ऐकून देवाची आज्ञा जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ पाळेल त्याच्या आयुष्यात ते चमत्कार होतील, ते अद्भुत आशीर्वाद त्याला प्राप्त होतील. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी अद्भुत आणि आकर्षित आनंद प्राप्त करण्यासाठी आहेत, तेव्हा याचा लाभ घ्या. परमेश्वराने आपल्या दिव्य शक्तीने तुमच्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून काही आशीर्वाद पाठवले आहेत. जर तुम्ही या संदेशाला वगळून टाकले तर तुमच्या आयुष्यात येणारे शुभ संकेत आणि ते शुभ आशीर्वाद तुम्ही गमावू शकाल. म्हणूनच न गमावण्यासाठी हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या, अशी देवाची आज्ञा आहे. तुम्ही जर स्वामी माऊलींचे भक्त असाल, स्वामी माऊलीवर नितांत श्रद्धा आणि भक्तीने संपूर्ण विश्वास ठेवत असाल, तर आत्ताच या संदेशाला लाईक करून कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, आजचा हा संदेश तुझ्यासाठी दिव्य मार्गदर्शन करण्यासाठी आला आहे. बाळा, ज्या नवीन गोष्टींची तू सुरुवात केली आहे त्या गोष्टींचा शेवटही चांगलाच, शुभच झाला पाहिजे असं तुला वाटत असेल तर तुला तुझी श्रद्धा वाढवावी लागेल, देवावर विश्वास ठाम ठेवावा लागेल.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या दिशेने विपुलता, आर्थिक संपन्नता येत आहे. मात्र तू चिंतित नसावे अशी देव तुला आज्ञा करतात. कारण जो चिंतित आहे, खूप काही व्यग्रतेत आहे, तो जे काही समोर येत आहे ते पाहू शकत नाही, त्याला त्यातील आनंद मिळवताही येत नाही. म्हणून देव जे काही देत आहे त्यात ज्याला आनंदाची प्राप्ती होते, जो त्यात सुख मानतो त्याला ते अधिक प्राप्त होऊ लागते. मनातल्या विवंचना संपू लागतात, यातना, दुःख, क्लेश मागे राहू लागते आणि सुख, संपन्नता, वैभव समोर दिसू लागते. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमची काळजी घेत असल्याचे तुम्ही पाहत असाल तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही. या संदेशापर्यंतही तेच पोहोचवल्या जातील जे स्वामींचे निसीम भक्त आहेत, ज्यांची नितांत श्रद्धा स्वामी माऊलीवर आहे, जे स्वामी माऊलींना सांगितल्याशिवाय एकही कार्य आरंभ करत नाही. देव म्हणतात, बाळा, तू ज्या काही शुभ कार्यांचा आरंभ केला आहेस त्यासाठी माझ्याकडून आशीर्वाद प्राप्त आहेत. आता खूप काही मनातील प्रश्नांना पुढे आणू नकोस, खूप काही शंका कुशंका मनात आणू नकोस. पुढे चालत राहा, कारण तुझ्यासाठी पुढील मार्गात आनंदी आनंद आहे. तुझे क्लेश, दुःख, यातना संपवणारा हा भाग्यशाली संदेश आहे आणि तो तुझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. म्हणून तूही भाग्यशाली होत आहेस. बाळा, तुझा भाग्योदय तुझा देव लिहिणार आहे, त्यासाठी सज्ज हो. तुम्ही जर स्वामींच्या आशीर्वादाने सहमत असाल, विचारांवर सहमत असाल तर आत्ताच या संदेशाला एक लाईक करा आणि स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्या प्रत्येक प्रश्नासाठी मी इथे आहे. तुझ्या वेदना, दुःख हरण करण्यासाठी मी इथे आहे. तुझे आर्थिक आणि आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे.
जर तुझ्या मनातील प्रश्न असतील तर ते माझ्यापुढे ठेव. त्याचे उत्तर कोणत्या वेळेस तुला द्यायचे हे मी ठरवीन. आणि तू आज मात्र शांत असावे, निश्चिंत असावे आणि आरामही करावा अशी मी तुला आज्ञा करतो. जेव्हा तुम्हाला आराम दिला जातो तेव्हा पुढील काळात तुमच्यासाठी येणारे कार्य हे मोठे असते, कारण तुम्हाला मोठ्या कार्यासाठी नियुक्त केल्या जाते. तिथून मिळणारा तुम्हाला मान सन्मानही मोठा असतो. त्यामुळे तुम्ही जर सहमत असाल तर होय म्हणा आणि पुढील कार्यासाठी तो आरामही करा, कारण देव तुमच्यासाठी ते सर्व काही सुख पाठवत आहेत ज्याची तुम्हाला देवाकडून, ईश्वराकडून अपेक्षा आहे. देव म्हणतात, बाळा, तुझे भावनिक आणि आध्यात्मिक प्रगती करून देण्याचे माझे ध्येय आहे. तुला सुख, समृद्धी, संपन्नता आणि आध्यात्मिक उन्नती देण्यासाठी मी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. दरवाजे उघडतील. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तित करेल. शुभ येत आहे आणि जे काही वाईट आहे, मग ते एखादे कार्य असो, एखादे नाते असो किंवा एखादी वाईट सवय असो, ते सर्व काही तुमच्यापासून दूर जात आहे. देव म्हणतात, माऊली म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी दरवाजे उघडल्या जात आहेत. अधिक सुख, संपन्नता आणि वैभव तुझ्या दिशेने पाठवल्या जात आहे. त्यासाठी तयार व्हा, कारण तुम्ही केलेले कर्म देव पाहत आहे. योग्य दिशेने तुमच्याकडे काय पाठवावे हे तुमच्या देवाच्या व्यतिरिक्त कुणालाही ठाऊक नाही. तेव्हा तुमच्या देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. अंधार दूर जाईल आणि तुमचे जीवन प्रकाशमान होईल. देव म्हणतात, बाळा, पुढील काळ अत्यंत शुभ आणि लाभ घेऊन येत आहे. तुम्ही स्वतःला तयार करा, कारण देव तुमच्या दिशेने विपुलता, आरोग्यता आणि आनंदाचे क्षण पाठवत आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज असणे तितकेच आवश्यक आहे. स्वतःला तयार करा आणि देव तुमच्यासाठी जे काही पाठवत आहे ते स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा. जर तुम्ही या क्षणाला देखील सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा.
देव म्हणतात, बाळा विश्वास ठेव. तू जे काही मागील काळात मागितले आहे ते तुझ्या मार्गात येत आहे. काही विशेष योजना आहेत ज्या देव तुझ्यासाठी खूप काही प्रेमाने तुला समर्पित करत आहे. जर तू ते स्वीकारण्यास सज्ज असशील तर ते तुला अगदी या क्षणाला देखील प्राप्त होईल. कुणी मागितलेले कुणाला मिळणार नाही ही नकारात्मक भावना मनात कधीही ठेवू नका. देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे, तेव्हा देवावर अधिक विश्वास ठेवा. तुम्हाला ते मिळेल जे तुम्हाला हवे आहे. तुमच्याजवळून ते दूर केल्या जाईल जे तुम्हाला नको आहे. मग ते एखादे नाते असो, एखादे कार्य असो किंवा एखादी वाईट सवय असो, ती तुमच्यापासून दूर केल्या जाईल. देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. काही गोष्टी आज जरी तुम्हाला पडद्याआड दिसत असतील तरीही त्या घडत आहेत हे विसरून जाऊ नका. देव तुमची काळजी घेत आहेत. तुमच्या दिशेने आशीर्वाद येत आहेत. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. स्वतःला तुम्ही किती झिजवत आहात, तुम्ही काय काय कर्म करत आहात, तुम्ही कोणती चिंता वाहत आहात, हे सर्व काही तुमच्या देवाला लक्षपूर्वक माहीत आहे. तेव्हा चिंता करणे सोडा आणि देवावर सर्व काही समर्पित करून निश्चिंत व्हा, कारण तुमची काळजी देव करत आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला म्हणजे तुम्ही भाग्याच्या त्या द्वारापर्यंत पोहोचवल्या जात आहात, कारण ते द्वार तुमच्यासाठीच उघडल्या जाईल. त्यातील आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुमचे जीवन सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण केल्या जाईल. तुमच्याजवळ आता तेच ठेवल्या जाईल जे तुमच्यासाठी सुख, आनंद प्रदान करते आणि तुमच्याकडून ते काढल्या जाईल. मग ते तुमच्यासाठी कितीही त्रासदायक असलं तरीही ते तुमच्याजवळून काढून घेतल्या जाईल. देवावर अधिक विश्वास करणारे माझा देव महान लिहायला विसरणार नाही. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तिथेच ऐकल्या जाईल जिथे स्वामींची आज्ञा होईल की त्यांनी हा संदेश ऐकावा. ज्यांचा कुणाचा भाग्योदय जवळ असेल तेच या संदेशांना स्वीकार करतील.
स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या दिशेने सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth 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 Jay Jay Swami Samarth.